आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या नव तेजस्वी प्रकल्प अंतर्गत चाळीसगाव तालुक्यातील ओझर शिवारात रेडीमेड गारमेंट युनिट सुरू करण्यात आले आहे. या गारमेंट युनिटमध्ये तालुक्यातील तीस महिलांना स्वयंरोजगार मिळाला असून त्यांचे नुकतेच शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई मंगेश चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी महिला आर्थिक विकास महामंडळ जळगावचे उपजीविका तज्ज्ञ प्रशांत पाटील, व्यवस्थापक आशिष मोरे, चाळीसगाव कोऑर्डिनेटर राजश्री राजपूत, कर्मचारी पंकजा बागुल, रंजना आहिरे आदी उपस्थित होते. सदर प्रकल्पासाठी शासनाकडून सबसिडी उपलब्ध होती, मात्र जागा नसल्याने गेली अनेक वर्ष हा प्रकल्प सुरू होत नव्हता. ही बाब आम्ही आमदार मंगेशदादा चव्हाण यांना सांगितली असता त्यांनी आपले ओझर येथील लावण्य सिटीमधली खाजगी जागा निशुल्क पद्धतीने उपलब्ध करून दिली. यामुळे आज हा प्रकल्प सुरू होऊ शकला असल्याची भावना अभियानाच्या कोऑर्डिनेटर राजश्री राजपूत यांनी व्यक्त केली. सदर रेडीमेड गारमेंट युनिटमध्ये एकतीस शिलाई मशीन असून तीस महिला यावर शिलाई करतील. त्यांच्यावर तीन ट्रेनर लक्ष ठेवून असणार आहेत. सद्यस्थितीत शाळेचे गणवेश शिलाई मशीनचे काम सुरू असून प्रति नग प्रमाणे महिलांना मजुरी दिली जात आहे. कीर्तिवीर लाईव्हसाठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.